महाराष्ट्र राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल बघता सामान्य जनता ईव्हीएमवर विश्वास ठेवण्यास तयार नाही.
ईव्हीएम हटाओ, देश बचाओ। ईव्हीएम हटाओ, देश बचाओ। ईव्हीएम हटाओ, देश बचाओ। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं।
निकाल संशयास्पद असून त्याबाबत राज्यात कुठेही आनंदाचं वातावरण दिसून येत नाही आणि या देशामध्ये लोकशाही जिवंत राहावी यासाठी ईव्हीएम हद्दपार करा आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अशी मागणी अखिल भारतीय महानुभाव परिषद प्रणित नाशिक जिल्हा महानुभाव पंथ आणि अखिल भारतीय वारकरी पंथाच्या वतीनं करण्यात आलाय. आज नाशकात विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या विराट मोर्चात लोकशाही वाचविण्यासाठी आणि ईव्हीएम मशीनला हद्दपार करण्यासाठी तसेच मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी सर्व नाशिक जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या मोर्चात ईव्हीएम मशीनचा निषेध व्यक्त करण्यासाठी ईव्हीएम मशीनची ट्रॅक्टरवर प्रतिकृती तयार करत अंत्ययात्रा काढण्यात आली होती. दुपारी गोल क्लब मैदान येथून या मोर्चास प्रारंभ झाला. शहरातील मुख्य मार्गाने जात दोन वाजता हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. हा मोर्चा अत्यंत शांततापूर्ण वातावरणात झाला. समारोप जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झाला असता जिल्हाधिकाऱ्यांना मोर्चाच्या शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. या प्रसंगी नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत कृष्णराज बाबा मराठे, अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राज्य कमिटी सदस्य हरिभक्त परायण जनार्दन कांदे, काकडे महाराज, महंत वाल्हेराज बाबा पातुरकर, महंत सायराज बाबा लोणारकर, माजी आमदार अनिल कदम, माजी आमदार जे पी गावित, दिनकर पाटील, गजानन शेलार, सलीम शेख, गोकुळ पिंगळे आदी सहभागी होते.
आज या नाशिकच्या पवित्र भूमीमधून ई व्ही एमबद्दल बऱ्याचशा लोकांमध्ये शंका कुशंका निर्माण झालेल्या आहेत आणि बहुसंख्य लोकांचं मनोगत असं आहे की इथनं पुढं होणारं इलेक्शन हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. यासाठी मानभाव पंथ आणि वारकरी या सर्वांनी मिळून आज या नाशिकमध्ये या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातून भरपूर प्रमाणामध्ये ई व्ही एमवरती शंका घेणारे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमचा हा मोर्चा कुठल्या नेत्याच्या पक्षाच्या विरोधामध्ये नाही, हा सर्व जनतेचा प्रश्न आहे.
आजचा मोर्चा बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी,
आम्ही कोणाच्याही बद्दल हा मोर्चा काढलेला नाही.
संविधान वाचवण्यासाठी.
संविधानामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्वसामान्य मतदारांची अशी इच्छा आहे का बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे आणि ई व्ही एमवर आम्हाला मतदानामध्ये शंका दिसते असं लोकांचं मनोगत आहे आणि म्हणून मतदान बॅलेट पेपरवर व्हावं हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
मागणी एवढीच आहे आमचे, ह्या मोर्चामध्ये दुसरी कुठलीही मागणी नाही आहे. फक्त ई व्ही एम मशीनने जे काही एकंदरीत चमत्कार केलेला आहे, जे गॅरंटेड उमेदवार निवडून येणारे होते विधानसभेला ते सगळे सगळे पडलेले आहेत आणि एकतर्फी निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून ई व्ही एम मशीनवरती जे इलेक्ट्रॉनिक अ, पद्धतीने जे मतदान केलं जात आहे त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहे हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून इ- कुठल्याही निवडणुकीमध्ये याच्यापुढे ई व्ही एम मशीन वापरता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही इथं जातोय. ही जर मागणी मान्य झाली नाही तर अ, सबंध देशामध्ये लोकशाही पद्धतीने, लोकशाहीच्या मार्गाने हे ई व्ही एम मशीन म- बंद पाडण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहील, याची सरकारने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी एवढाच इशारा आम्हाला द्यायचा आहे.
राज्यभर विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठं गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते. जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवलेलो, त्याचे बाधित आम्ही झाले. ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग मॉक पोल होणार, तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्हाला प्रचंड आमच्या जनतेला शोकमग्न जनता झाली आहे. आमची मतं कुठं गेली याच्याबद्दलचा शोध आणि संशोधन जे पी सरांनी सांगितल्याप्रमाणे ते घेत आहेत. आणि म्हणून आम्हालाही आमचा अधिकार म्हणून हे जे घटना होती यासाठी आम्ही देखील जनतेच्या याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात ईव्हीएम हटवा आणि यापुढील निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी शासनाला आणि निवडणूक आयोगाला विनंती करण्यात आली. यापुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेऊन मतदार राजाला न्याय मिळावा. ईव्हीएम लवकर हद्दपार झाले नाही तर रस्त्यावर उतरून जनआंदोलन छेडले जाईल. यावेळी काही कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यास यंत्रणा जबाबदार राहील असं या निवेदनात म्हटलंय.